हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. तर मी आता बसली आहे फ्रेश होऊन चहा वगैरे घेऊन. चहा नाही, आज ग्रीन टीच घेतली, कारण थोडंसं म्हणजे कसं तरीच होते, असे फ्रेश नाही वाटत आहे आणि खूप असं हे झाल्यासारखं झालं आहे, त्यामुळं आज ग्रीन टीच घेतली. <clears throat> तुम्हाला दिसत असेल तर पाण्याची बॉटल, कारण आज आज होतं ऑनलाईन, म्हणजे ऑफिस चालू होतं ऑनलाईन, कारण असं डेली जे असतं ते मी माझं फक्त लॅपटॉपवरती म्हणजे साडेदहाला मी मध्ये येते बेडमध्ये, कारण त्याला आवाज वगैरे नसायला पाहिजे, शांत पाहिजे. साडेदहा ते पाचपर्यंत दुपारी लंच ब्रेक असतो एक तासाचा, आणि मध्ये पंधरा ते वीस मिनटाच्या वॉशरूमला जाण्यासाठी दोन ब्रेक असतात. तर असं सगळं असतं. तर मग मी ती पाचला हे झाल्याच्यानंतर थोडंसं लगेच साईडला सगळं इथं सरकून दिलं आणि आडवी झाली, जरा रेस्ट घेतली आणि उठून मग थोडंसं चेहरा वगैरे फ्रेश करून म्हटलं आता चला पहिली ग्रीन टी घेऊया, म्हणजे फ्रेश वाटेल. आणि दोन ते न बहुतेक दोन दिवस झाले असतील मी तो मागचाच व्हिडिओ बनवलेला होता, तो टाकलेला आहे. मी आता ह्या तीन दिवसामध्ये व्हिडिओ बनवलेले नाही आहेत. म्हणजे बघा, संडेला एक बनवला होता, संडेच्या नंतर म्हणजे सोमवार, मंगळवार, आज बुधवार, आज तीन दिवस झाले मी कुठलेही व्हिडिओ बनवलेला नाही आहे, कारण तब्येत बी ठीक नाही आणि सोमवारी होती सुट्टी, पण मला काल सुट्टी नव्हती आणि सोमवारी मी हॉस्पिटलला पण गेले होते. आणि सोमवारी तुम्हाला माहिती आहे की काय होतं, सोमवारी बावीस तारीख होती, त्यामुळे बऱ्याच ठिकाणी असे हे झालेले आहेत, हल्ले झालेत. बऱ्याच ठिकाणी हिंदूच्या गाड्यांवर फोडलेले आहेत. तर का तर ते स्टिकर लावलेले होते आणि बऱ्याच ठिकाणी झेंड म्हणजे झेंडे वगैरे पण काढून टाकून दिलेले. आणि स्पेशली माझ्या जवळपासच्या एरियाला पण असं झालेलं आहे की तो मुलगा अक्षरशः रोडवरती उतरून रोडवरच्या लोकांवरती हल्ले करत होता आणि त्याचे व्हिडिओ आहेत, पण इथं मी अपलोड करू शकत नाही, तुम्हाला माहिती आहे, कारण की असे व्हिडिओ अपलोड करायला यूट्यूबचं मनाई आहे आणि ते लगेच कॉपीराईट किंवा चॅनलला काहीतरी प्रॉब्लेम येतो, त्यामुळे मी इथं काही हे केलेले नाही आहेत. परंतु मी एक व्हिडिओ इन्स्टाला नक्कीच अपलोड केलेला आहे, तर तुम्ही बघू शकता, कारण आम्ही हॉस्पिटलहून येत असतानाच तो प्रकार सुरू होता तिथे आणि खूप जास्ती प्रमाणात झाला तो. म्हणजे एवढंच नाही तर ऑन ड्युटी पोलिसांवर सुद्धा त्यानं पकडायला आल्यावर वार केलेले होतं आणि असं वार केले आणि लोक जमा झाले की तो आतमध्ये गेला आणि सेटर वडून घेतला, शॉपमध्ये गेला, त्याचं सेटर वडून घेतला आणि लोक खोलायचा प्रयत्न करायला लागले की त्यांच्या हातावरती वार करायचा तो. तर तसंच काही ऑन ड्युटी पोलिसावरती पण त्यांना वार केला. बिचाऱ्याचे दोन बोटं गेले, गेलेच बोटं ॲक्च्युली, हे दोन बोटं त्याचे गेले. आणि तरी पण त्या लोकांनी सेटरवरती को करून त्याला खेचून बाहेर काढला आणि अरेस्ट केलं आहे. त्याच्यावर दुकान पण अतिरे अतिक्रममध्ये होते, त्यामुळे ते गेलेली आहे. परंतु तो पण आता बाहेर येऊ शकणार नाही आणि आता बरीच इन्क्वायरी होणार. बरे झाले एखाद्याचा कुणाचा असा जीव नाही गेला, कुणाच्या इथं असे गळ्यावरती हेल्मेट असल्यामुळं वाचला तो, असा गळ्यावरती मारून गेलेला. कुणाच्या डोळ्याला लागलेला आहे, कुणाच्या हाताला लागलेला आहे, हाताशी मध्ये केल्यावर. तर असं बरंच काही प्रकार घडलेले आहेत. बापरे, काय वृत्ती आहे लोकांची. म्हणजे आपण जिथं म्हणतो बघा, एक म्हण आहे, जिथं खायची तिथंच उलटी टांगडी करायची, असंच काही झालेलं आहे सध्या. म्हणजे जिथं ज्या भारत देशामध्ये राहतायत, ज्या ज्या देशामध्ये जगतायत, खातायत, सुरक्षित महसूस करतात आणि तिथंच उलटी टांगडी करतात त्याच लोकांवरती. म्हणजे किती महामूर्खपणा आहे. ह्या लोकांना अफगाणिस्तानमध्ये नाहीतर पाकिस्तानमध्ये हकलून द्यायला पाहिजे, तेव्हा यांना समजेल की म्हणजे अरे पछतावा होईल ह्यांना की आपण कुठं होतो ना, आपण का असा माज आल्यासारखा केला. काही गोष्टी बोलायच्या नसतात पण ना मजबूर करतात हे लोक बोलायला, कारण ना झालंयच असं, महिलांना सुद्धा सोडलेलं नाही. मी बघा बॉम्बेमध्ये सुद्धा मीरा रोडला महिलेवर सुद्धा अटॅक केलेला आहे ह्या लोकांनी, महिलासुद्धा बघितलेल्या नाहीत. आणि हे यांचं आत्ताचंच नाही आहे, पहिल्यापासूनच आहे. कारण ना ह्याचे अनुभव माझी आजी वगैरे सांगायची की ही जर लोक म्हणजे नाही का हे करायला उठले ना तर महिलांना सुद्धा सोडत नव्हते, लहान मुलांना सुद्धा सोडत नव्हते. हे नीच आहेत, हे नीच आहेत, महिला मुलं काही बघत नाही, तर ती आपल्या इतर समाजांसारख्या नाही आहेत. हां, तर थोडंसं लाज धरा रे, नाहीतर ना तुम्हाला वेळ खूप लवकर तुमची वेळ येणार आहे की तुम्ही कुठं जाणार आहेत आणि बाराच्या भावात, तेव्हा तुम्हाला कळेल. तर चला जाऊ द्या, अशा घाण लोकांवरती बोलून काही उपयोग आहे, कारण ही घाण आहे आणि घाण कधी साफ किती बी सा बघा तुम्ही, स्वच्छता मोहीम राबवा तुम्ही, कितीही काही करा, घाण ही घाणच असते, कुठं का होणार थोडी तरी घाण राहते. तसं ह्यांच्याकडे थोडी नाही, बरीच घाण राहिलेली आहे आणि हे घाण लोक आहेत, ह्यांच्याबद्दल आपल्याला काहीच बोलायचं नाही आहे. तर मला या विषयावरती बोलायचं आहे. तर बघा मी एक व्हिडिओ टाकलेला आहे छोटासाच पाच मिनिटाचा. त्या दिवशी ॲक्च्युली काय झालं माहिती आहे का, मी व्हिडिओ बनवत होते आणि जस्ट माझ्याकडे हळदी कुंकाला बायका आल्या होत्या. मी बाजूवाल्यांकडे हळदी कुंकू म्हणून तयार झाले होते आणि माझे ओळखीचे होते ते, तर त्या आल्या होत्या. अचानक आल्यामुळे मी ते स्टॉप केलं आणि परत काही मला व्हिडिओ बनवायला वेळ भेटला नाही, तर मी ते जेवढा झाला तेवढाच पोस्ट केला. मी तुम्हाला सांगत होते की त्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल तर तुम्हाला लक्षात येईल की त्याच्यामध्ये मी असं म्हटलेलं आहे की अशा काही गोष्टी घडलेल्या आहेत म्हणून मी ज्या गो ठिकाणी वाटतं मला कॅमेरा चालू करायची गरज आहे त्याच ठिकाणी मी कॅमेरा चालू करते. तर काय झालेलं आहे बऱ्याच तुम्हाला सांगते, अशी मला खूप सारे असे अनुभव आले आणि मीच फेस केलेलं असतं तेव्हाच मी बोलते आणि सांगते, ते पण सांगते तुम्हाला. आणि मी म्हणजे मी तुम्हाला तर सांगतेच हमेशा की प्रत्येक माणूस हा असा जन्मता नसतो, त्याला काही घटना बनवतात तशा, काही समोरचे लोक बनवतात तसे, काही कारणास्तव तो तसा बनलेला असतो आणि त्याला तसं बनायला मजबूर केलेलं असतं. तर माझ्यासोबत असेच काही बरेचसे किस्से झालेले आहेत. तर मी तुम्हाला सांगते की काय व्हायचं, आता समजा मी बऱ्याच ठिकाणी असं गेल्यानंतर अनुभव घेतलेला आहे की आता आपण गेलो न त्यांच्याशी असं काही हे झालं की आपण म्हणजे हे करायचं, असं करायचं, तसं करायचं म्हटलं, ते हो म्हटले, असं करा तसं करा, होणारच आहे. आणि आपण सगळं हे करून झालं की मग नंतर नाही, आम्ही कधी म्हटलो होतो, आम्ही कधी केलं, आम्ही कसं केलं, काय केलं. मग त्या टायमिंगला मला पछतावा व्हायचा, अरे यार आपण का नाही कॅमेरा चालू केला, अरे यार आपण का नाही शूट केलं, अरे यार आपण ह्यांची का नाही रेकॉर्डिंग केली, असं म्हणजे ती वेळ निघून गेल्यावर व्हायचं. पण ते बरेच असे प्रकार मला झालेले आहेत. इवन कॉलेजची फीस भरताना झालेले आहेत, मुलांच्या इथं कुठे जरी गेलं तरी प्रॉब्लेम झालेले आहेत मुलांसाठी. इवन मी जे काम करत होते त्या कामाच्या संस्थे संस्थेच्या कामासाठी जरी मी गेले तरीसुद्धा मला बऱ्याच ठिकाणी असे प्रॉब्लेम झालेले होते की जिथं म्हणजे ते आधी हे करायचे आणि नंतर पलटायचे. तर ती मला थोडंसं खटकायला लागलं, हे काय म्हणजे काय होते, का बरं लोक असे बदलतात आणि एवढे लोक का बदलतात आणि एवढे लोक नीच काय आहेत. तुम्हाला असं वाटेल की कशी भाषा वापरते, खरंच नीच लोक आहेत, शब्दागणेच बाप बदलणारे लोक आहेत, खूप पटकन पलटी मारतात. मग ते बोलतात तर ते हिंमत करून सांगा ना की हा मी बोललोय, मी हे केलंय, माझ्याकडून नाही झालंय किंवा मला वेळ लागेल, माझ्याकडून होणार नाही आहे. तुम्ही समोरच्याचे पैसे घेता, समोरच्याला अटकून ठेवता आणि नंतर बोलता मी असं बोललोच नाही, असं होणारच नाही आणि ते नाही झालं तर मी काय करणार, असं चुकीचं आहे ना मग तुमचं. तो समोरचा व्यक्ती तुम्हाला गॅरंटी देऊन विचारतोय. आणि मी तर फ्रेंड्स असं कधीच नाही आहे कुठे गेले आणि लगेच पैसे दिलेत आणि मी त्यांच्याशी काहीच बोलले नाही. मी त्यांना नक्की होणार आहे ना आणि असं होईल ना आणि किती वेळ लागेल आधीच सांगा, परत काही प्रॉब्लेम येणार नाही ना, मी क्लिअर केल्याशिवाय कुठल्याही गोष्टी हे करत नाही. पण तुम्हाला सांगते तरी पण तरी पण हे लोक म्हणजे आधी हो बोलतात, हे करतात आणि नंतर पलटी मारतात. आता माझ्या मुलाच्या ॲडमिशनच्या वेळेला पण मला एक वेळा प्रॉब्लेम असा आला होता की काय होतं, हां, त्याचं आम्ही ना ॲडमिशन घेतलं होतं, ह्याला पण घेतलं होतं, डिप्लोमाला पण ॲडमिशन होतं आणि प्लस त्याला अकरावी बारावी पण करायची होती. मग आणि ते एकाच टायमिंगला, तर ते ओरिजिनल डॉक्युमेंट्स सगळीकडेच लागतात, बरोबर. मग ते ॲडजस्ट होऊन नाही गेलेलं होतं की मी त्याचं डिप्लोमाला ॲडमिशन घेतलेलं होतं, तिथे मी काही कागदपत्रं जमा केलेली होते आणि मला इकडं ॲडमिशन घेण्यासाठी इथं पण काही कागदपत्रं लागायची होते. ते म्हणे की मी त्यांना आधी सांगितलं होतं की त्याचं सर्टिफिकेट नाही आहे बाबा, एक सर्टिफिकेट नव्हतं त्याचं दहावीचं. म्हटलं ते नाही आहे, आम्ही तिकडं ॲडमिशन घेतलं तर तिकडं जमा केलेलं आहे म्हटलं, आणि तुमच्याकडे ॲडमिशन घ्यायचं आहे अकरावी बारावीचं, तर हे हे कागदपत्र नाही आहेत आणि जमणार आहे का आणि होईल का? तर हा कुठलं पण एक डॉक्युमेंट्स असलं तर होतं आहे म्हटले. आणि माझ्याकडे त्यावेळेला टी सी होता त्याचा, दहावीचा टी सी होता आणि मला दहावीच्या टी सीवरून त्याचं ॲडमिशन एका ह्याच्यावरती मी घेऊ शकत होते, पण बाकीचे मी सगळं तिकडे जमा केले होते. आणि मग तो तो म्हणे की हा होतं, घ्या तुम्ही. फीस वगैरे भरली फ्रेंड्स, आणि आता फीस तर तुम्हाला माहिती आहे की किती असतात फीस. मी फीस वगैरे सगळी भरून झाली, ॲडमिशन फॉर्म वगैरे सगळा भरून झाला आणि आली ना परीक्षा, परीक्षा आली आणि परीक्षा आल्याच्यानंतर मग त्यात सगळ्यांचे हॉल तिकीट आले, ह्याचं हॉल तिकीटच नाही आलं. मग हा सारखं त्याच्या पप्पांना सांग, पप्पांनी विचारलं की नाही नाहीच करायचं. मग ती म्हणे तुझं लक्ष आहे का, तू नेमकं केलं आहे काय तू? मग आता माझंच लक्ष असायला पाहिजे, मी कुठलं कुठलं बघणार आहे, स्वतः पण जावं ना, पण नाही मलाच. मग नंतर मी त्याच्या कॉलेजमध्ये गेले. कॉलेजमध्ये गेल्याच्यानंतर ज्या सरांना आम्ही विचारलं होतं त्या सरांकडे गेलो तर ते म्हणे नाही मॅम मी असं सांगितलंच नव्हतं. म्हटलं तुम्ही चुकीचं खोटं बोलताय, म्हटलं तुम्ही खोटं बोलताय आणि तुम्ही असं म्हटलेलं आहे, मी काही वेडी नाही आहे म्हटलं. मी तिकडं ॲडमिशन असताना सुद्धा परत तुम्हाला ॲडमिशन घे इथं घेतलं आहे, पैसे भरलेत, सगळं झालं आहे, मी काय वेडी आहे का म्हटलं एकाच ह्याच्यावरती बिना अर्धवट माहिती करता हे करायला. आणि मी काही अशिक्षित नाही आहे म्हटलं, शिकलेली आहे, चांगल्या ह्याच्यावरती जॉब करते. मग तो सर म्हणे मॅम असं होतच नाही, तरी पण तो असं होतच नाही ह्याच्यावरती ठाम राहिला. म्हटलं ठीक आहे, मी तुम्हाला व्हॉइस रेकॉर्डिंग ऐकवते म्हटलं, मी रेकॉर्ड केलेलं होतं, त्याला व्हॉइस रेकॉर्डिंग ऐकवली. आणि मी ज्या ज्या वेळेला कॉलेजमध्ये जायचे ना, तुम्हाला सांगते मी व्हॉइस रेकॉर्डिंग करायची. तर ती का करायचे ते पण तीच सांगते ना, ह्यानं पलटी मारली शेवट. तुम्हाला सांगते माझ्या मुलाचे सगळ्याचे सर ही आली, नंबर आले आणि ह्याचा नंबरच येईना. मग हॉल तिकीट, मग आता मला टेन्शन यायला लागलं, फीस पण भरली, वर्ष पण वाया जाते आणि असं हे लोकं का असं करायला लागलेत. मग नंतर मी त्याला म्हटलं ठीक आहे सर, आता मी प्रिन्सिपल मॅडमकडे जाणार म्हटलं, आणि तुम्ही बोललात का नाही ह्याचा पुरावा देणार. तो म्हणे काय मॅम काय काय असं ना म्हटलं, तुम्ही मला हो म्हटलात, मला फसवून फीस भरायला लावली म्हटलं, आणि तुम्ही माझ्या मुलाचं नुकसान करताय आता. तर नाही म्हणे ठीक आहे, काय तुमच्याकडे. म्हटलं मी ती आत गेल्यावर तुम्हाला कळेल म्हटलं. प्रिन्सिपल मॅडमकडे मी तरी पण गेले, मी खोटं नाही बोलत, तरी पण गेले. गेले मध्ये ते सॉरी सॉरी करत होता मला, तरी पण मध्ये गेले. मॅडमला म्हटलं मॅडम असं असं झालेलं आहे आणि माझ्या मुलाचं वर्ष पण वाया जाईल आणि माझी फीस पण जाईल म्हटलं. आणि मी ते म्हणे तुम्ही असं कसं केलं? म्हटलं मी तुम्हाला वाटते का माझ्या ह्याच्यावरून की मी अडाणी आहे, मी बिना विचारता असं केलं असं, आणि मला काही पैसे जास्त झालेत का म्हटलं, तुमच्या कॉलेजला दान करायचे होते का म्हटलं, आणि मला करायचे असते तर कुठं पण केले असते, कॉलेजला कशाला केले असते म्हटलं. तर असं कसं बोलताय मॅडम तुम्ही? म्हटलं हो तुम्हाला आता मी इथं पुरावे देऊ का म्हटलं, देऊ का? ज्या सरांकडं मला पाठवलं होतं त्या सरांना मी विचारलं होतं, त्यांनी हो म्हणलं होतं, त्यांचा मी तुम्हाला पुरावा देऊ का? मग मी लगेच व्हॉइस रेकॉर्डिंग चालू केली आणि ते दाखवलं. त्याच्यामध्ये सगळे डिटेल्समध्ये मी त्यांना विचारलं, बघा सर एका ह्याच्यावर चालते का नक्की सांगा तर मी फीस भरते. आणि तो हो बोललेला वगैरे सगळं त्यांनी मग ऐकल्याच्या नंतर त्या सरांना बोलवून घेतलं. मग त्याला घाम सुटला, घाम सुटला आणि मग तो म्हणे की मॅडम काय माहिती मी सांगितलं बी असेल पण मला आता आठवतच नाही आहे आणि आता ते तिकडून युनिव्हर्सिटी तिकडनं मान्य करायला तयार नाही आहे, त्यांना ते सर्टिफिकेट पाहिजेच आहे आणि एक महिन्याचा एक महिन्यासाठी आणा तुम्ही, एक महिन्यामध्ये तर तुम्हाला रिटर्न भेटणार आहे. पण मी आणूच शकत नाही, जिथं मी जमा केलेले आहे तर तिथं परीक्षा झाल्याशिवाय ते देत नाही डिप्लोमाच्या, सगळं पूर्ण तीन ते चार वर्ष होऊ द्यावं लागतं तेव्हा ते भेटतं. मग हे कसं शक्य आहे? मी त्यांना म्हटलं सर तिथं ते अटकलेलं आहे मला माहिती आहे म्हटलं, ते भेटणार नाही आणि ते शक्य होणार नाही म्हणून तर मी तुमच्याकडे कन्फर्म करायला आणि विचारायला आले होते म्हटलं, आणि हे काय आहे म्हटलं. मग मग ते झालं. त्यांनी काय केलं माहिती आहे का, मग आता ते फसले गेले म्हणून त्यांनी ना तिकडं त्यांचे कॉन्टॅक्ट असतात, त्यांनी रिक्वेस्ट करून की बाबा ह्या ह्या मुलाचं असं मिसिंग झालेलं आहे आणि त्याला वेळ लागणार आहे, तुम्ही आत्ता ते सगळी प्रोसिजर केलेली आहे, तुम्ही त्याचं पटकन हॉल तिकीट पाठवा. मग त्यांनी एमर्जन्सी नंबर असतो तो मागवून घेतला. हॉल तिकीट तर त्यावेळेला आलंच नाही पहिल्या पेपरला, त्यांनी एमर्जन्सी नंबर नुसता मागवून घेतला. आणि मग तो, आणि मी गेले कधी आदल्या दिवशी मी गेले आणि दुसऱ्या दिवशी पेपर होता. आदल्या दिवशी मी ते काही करून म्हटलं मला काम करायचं आणि ते केलं आणि तो नंबर मागवून घेतला आणि ह्याला नुसतं नादी लावायची, येईल थांब येईल थांब असं करायचे. म्हटलं आता जातं ह्याचं. आणि मी पैसे पण भरले होते फीस. मग नंतर मी ते केलं. मग त्याच्यात तिकडून नंबर कन्फर्म, सर म्हटलं उद्या माझा मुलगा पेपरला बसला पाहिजे आणि त्याला कुठलेही अडथळे नाही आले पाहिजे. नाही म्हणे होणार ती आणि त्याची गॅरंटी मी घेतो. मग त्याचा पर्सनल नंबर दिला, त्या दुसऱ्या सरांचा पर्सनल नंबर दिला आणि मग मी घरी आले. घरी आल्याच्या नंतर मग त्याला व्हॉट्सअपला त्यांनी पाठवला तो नंबर, त्याचा न काही नंबर आहे कुठल्या याला आला आहे. मग तो सकाळी सकाळीच लवकर तो नंबर वगैरे शोधण्यासाठी तो निघून आला. आणि हे हे अशा अनुभव आलेले आहेत मला. म्हणून मी आता कुठे पण ठराविक ठिकाणी गेले ना की एकतर कॅमेरा चालू करते आणि आणखीन एका गोष्टीमुळं पण करते. तुम्हाला सांगते काय झालं होतं. माझी एक फ्रेंड्स आहे.